नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आता ह्या आपल्या अद्वैतने कलाला अगदी छान सरप्राईज दिलेलं असतं. कारण दोघे जेव्हा रूममध्ये येतात तर सर्वत्र जी रूम आहे ती अगदी छान डेकोरेशन केलेली असते, सर्वत्र छान छान फुगे लावलेली असतात. आणि त्याच वेळेस आता जेव्हा अद्वैत आणि कला रूममध्ये येतात तर अद्वैत कलाला बोलतो की कला खरे मॅडम, बघा तुमची रूम किती छान डेकोरेशन केली. आणि ती रूम बघून ही कलासुद्धा खूप खुश होते. परंतु तेवढ्यामध्ये या कलाला कसला तरी वास येऊ लागतो. तर कला ही अद्वैतला बोलते की मला कसला तरी वास येतोय. तेव्हा आता हा अद्वैत बोलतो की अगं तुला मध्येच कसला वास येतोय असं. पण इकडे जेव्हा अद्वैत ह्या कलाला बोलत असतो तेवढ्यामध्ये पूर्ण रूमला जी काही आग लागलेली असते ती आता अद्वैतला दिसते आणि हे सर्व रोहिणीचं काम असतं. रोहिणी मॅडमने ही आग लावून दिलेली असते. तेवढ्यामध्ये कला ही पटकन या अद्वैतच्या जवळ जाते. अद्वैत ती आग जी आहे ती बेडशीटच्या साह्याने विझवू लागतो, परंतु ती आग विजायला तयार नसते. आता ही कला लगेच अद्वैतला जाऊन मिठी मारते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.